Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दोन सप्टेंबर म्हणजेच सोमवारी आली आहे somvati amavasya. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात सोमवारी येणाऱ्या अमावास्यामुळे सोमवती अमावास्येचा योगायोग निर्माण होत आहे. तसेच हा श्रावण महिन्यातील शेवटचा पाचवा श्रावण सोमवार आहे. या दिवसाला darsh amavasya किंवा pithori amavasya असे म्हणतात. या दिवशी महाराष्ट्रात पोळा हा सण साजरा केला जातो. पोळा सणाला बैलाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी शिव आणि पार्वती यांची एकत्रित पूजा केली जाते. तसेच या दिवशी पितरांची पूजा केल्याने अनेक लाभ होतात. त्याचबरोबर या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया व्रत करून शिव पार्वतीची पूजा करतात. अखंड सौभाग्याची प्राप्तीसाठी इच्छा व्यक्त करतात. तसेच सोमवती देवीकडून सौभाग्य टिकून राहण्यासाठी तसेच सुख शांती आनंद कायम राहण्यासाठी प्रार्थनासुद्धा करत असतात. तसेच सोमवती अमावास्येच्या दिवशी स्नानाला, दानाला आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलं जातं. या अमावास्येला पिठाचे सर्व पदार्थ नैवेद्य म्हणून केले जातात, त्यामुळेच याला pithori amavasya असे म्हटले जाते. या दिवशी मातृदिन साजरा केला जातो. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात. घरातील मुलांच्या सुख समृद्धीसाठी महिला पिठोरी अमावास्येला उपवास करतात. ज्या घरात गणरायाचं आगमन होतं तिथे pithori amavasya केली जाते. अनेक घरात भाताची खीर हा खास नैवेद्य केला जातो. याशिवाय अमावास्येला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी उपायसुद्धा केले जातात. आणि म्हणूनच पिठोरी अमावास्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू उतरवून टाकायची. ही वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व दोष तर नष्ट होणारच आहेत, पण त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकटसुद्धा येणार नाही. त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धार्मिक मान्यतेनुसार सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. हा दिवस पितरांच्या पूजेला समर्पित आहे. अनेक लोक या दिवशी पितृतर्पण आणि पितृपूजा आपल्या पूर्वजांच्या शांतीसाठी करतात. या दिवशी पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने मोक्षाची प्राप्ती होते असे मानले जाते. याशिवाय त्यांचा आशीर्वादही आपल्याला मिळतो. पितृदोषापासून तुम्ही जर त्रस्त असतील तर तुम्हाला आवर्जून या दिवशी पितरांची पूजाही करायची आहे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहिला पाहिजे, किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे मिळालं पाहिजे. पण काय होतं ना, बऱ्याचदा आपल्या मुलांच्या कुंडलीमध्ये काही दोष असतात, राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतात किंवा पितृदोष असतो, तर त्यामुळे सुद्धा त्यांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. तसेच नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपली लहान मुलं असतात ती वारंवार आजारी पडतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही. बऱ्याचदा आपली मुलं खूप शिकलेली आहे पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. आणि म्हणूनच अशा काही विशेष तिथी असतात, त्या तिथीला जर आपण आपल्या मुलांकरता काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. सगळ्यात पहिला जो उपाय आपल्याला करायचा आहे त्यामध्ये आपल्याला सात लवंगा ह्या उपायाकरता लागणार. ह्या ज्या लवंगा आपण घेणार त्या व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. आता आपल्या मुलांना पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे, त्यांना आसन घेऊन बसवायचं आहे आणि त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ह्या लवंगा ज्या आहेत त्या उतरवून टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर जर तुम्ही गावामध्ये राहत असतील, तुमच्याकडे चूल पेटवत असतील तर आपल्याला ह्या लवंगा ज्या आहेत त्या चुलीमध्ये जाळून टाकायच्या आहेत. आता तुम्ही गावात राहत नाही, तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग तुम्हाला एक भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये तीन ते चार वड्या आपल्याला भीमसेनी कापूरच्या प्रज्वलित करायच्या आहेत. पण हे भांडं आपल्याला घरामध्ये प्रज्वलित करायचं नाही, आपल्या घराच्या बाहेर जाऊन किंवा तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये हा उपाय जो आहे तो करू शकतात. तिथे तुम्हाला ह्या कापूरच्या वड्या ज्या आहेत त्या प्रज्वलित करायच्या आणि त्यामध्ये ह्या लवंगा ज्या आहेत त्या आपल्याला जाळून टाकायच्या आहेत. लवंगा ह्या नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव, इडापिडा, करणी बाधा, नजरदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानल्या जातात. आणि जर आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांकरता हा उपाय केला तर त्यांना लागलेली प्रखरातली प्रखर नजर असेल, वाईट दृष्ट असेल तर ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता दुसरा उपाय जो आपल्याला करायचा आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, त्याचबरोबर थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची. आता तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, तसेच आपल्याला थोडीशी कांद्याची सालंसुद्धा घ्यायची आहेत आणि सात लाल मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत. ह्या ज्या लाल मिरच्या आपण घेणार आहेत त्या देठासकट असाव्या. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या हाताची मूठही बंद करायची आहे. आता आपल्या मुलांना आसन घेऊन पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आणि आपल्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा ह्या वस्तू ज्या रीती घड्याळाचा काटा फिरतो तशा रीतीने गोलाकारमध्ये उतरवून टाकायचे आणि उतरवताना आपल्याला बोलायचं की आल्या गेल्याची, घरची दारची, कुत्र्या मांजरांची, पशुपक्षाची कोणाचीही कुठलीही चांगली किंवा वाईट नजर लागलेली असेल ती निघून जाऊ दे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला ह्या वस्तू एकदा घ्यायच्या, आता तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला वेगवेगळ्या दोन वस्तू ह्या घ्यायच्यात. एका मुलावरनं उतरवलेल्या वस्तू तुम्हाला दुसऱ्या मुलांकरता वापरता येणार नाही.
आता तुम्ही गावा साईडला राहत असतील तर ह्या वस्तू आपल्याला चुलीमध्ये जाळून टाकायच्या आहेत. आता तुमच्याकडे चूल नाही, मग काय करायचं? मग एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत टाकून जाळून टाकायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अमावास्येच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अमावास्येच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. नक्की करा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांना लागलेली प्रखरातली प्रखर वाईट दृष्ट असू दे, नकारात्मकता असू दे, इडापिडा असेल, करणी बाधा असेल, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, तो सर्व दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.